महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल प्रेस करा नमस्कार में सुधा आयकॉन ऐकून उभारण्याचं काम चालू आहे तर आज एक विषय माझ्या कानावर तुळजापूर तालुक्यामध्ये दोन कंपनी त्यासाठी त्यांनी एक कॉन्ट्रॅक्टर नेमलाय त्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव अजून माहिती आलं नाही परंतु त्या कॉन्ट्रॅक्टरवर सध्या दोन गुन्हे दाखल झाले जाईल शेतकऱ्याला मारहाण केली म्हणून दोन तीनशे चारशे गुन्हे दाखल झाले आणि अशी माहिती मला मिळाली की बाबा त्या माणसाला हजेरी आहे तुळजापूर पोलीस स्टेशनला दर्शनवाई काय तर त्यांनी एक महाप्रताप केला परवा ज्यावेळेस ते हजेरीला आले त्यावेळेस त्यांनी त्यांच्यासोबत एक पिस्तूलदारी बॉडीगार्ड आणि स्वतः जवळ त्या माणसाजवळ व्यक्ती पिस्तूल आहे आणि त्या हजेरीसाठी तुळजापूर पोलीस स्टेशनमध्ये आले की त्यांच्या गाडीचा फोटो व्हिडीओ त्यांचा व्हिडीओ सगळा आपल्याकडे उपलब्ध होईल तो तुम्हाला देणार आहे तर विषय काय माझा त्यांच्या पिस्तोल त्यांच्या बॉडीगार्डला माझा विरोध नाही ते काम करण्यासाठी करतायत तर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पवन ते कॉन्ट्रॅक्टर काम करते तर मग हे पिस्तोल रिव्हॉल्व्हर आणि बॉडीगार्ड रिव्हॉल्व्हर हे कशासाठी घेतलाय त्यांनी शेतकऱ्यांना दखून दमधा करण्यासाठी घेतलाय का त्यांच्यावर गुन्हे कशासाठी दाखल झाले शेतकऱ्याला मारहाण केली धमकी दिली त्यांना पैसे दिले नाहीत म्हणून गुन्हे दाखल तर असं असताना ही शेतकऱ्याला रिव्हॉल्वर घेऊन धमकी देण्यासाठी रिव्हॉल्वर मिळाले का त्यांना त्यांची लायसन्सची चौकशी झाली पाहिजे त्यांना बॉडीगार्ड बी दिलाय ती कुणी शासनान दिलाय का जर शासनानं दिला असेल तर कशाच्या धमकीवर दिलाय त्याची चौकशी झाली पाहिजे यासाठी आज मी तुम्हाला सगळ्यांना बोलून आणि ती सगळी माहिती घेऊन मी मान्य मुख्यमंत्र्यांकडे जाणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये आणि ते रिवॉल्वर कसे मिळाले त्यांना लायसन्सची चौकशी करणार आहे आणि माझी पोहोचल्या दोन्ही कंपन्यांना विनंती आहे की त्यांचं वेंडर जे आहे त्यांचा वेंडर त्यांचे काम सगळे ताबडतोब आता थांबवले पाहिजे आता सध्या त्यांचं काम मला वाटतं निलंगा तालुक्यात चालू आहे तुळजापूर तालुक्यात चालू आहे औसा तालुक्यात चालू आहे आणि सध्या त्यांना काम मिळालेलं आहे तर माझं रिन्यू कंपनी असं जे डब्ल्यू कंपनी असं दोन्ही कंपन्यांना आग जोडून विनंती आहे की त्यांचं काम त्यांनी रद्द केले पाहिजे ती जर कामाला आले तर आमच्या शेतकऱ्यावर धडपण येतात दडपण येते पक्षा दाखवून शेतकऱ्याच्या जमिनी कवडीमोल विकत घेऊन कंपनीकडून वारेवा पैसे घेऊन एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या पन्नास लाखाची गाडी घेऊ तू कॉन्ट्रॅक्टर फिरतो कुठून आला एवढा पैसा त्यांच्याकडे आणि त्याच्याकडे रिव्हॉल्वर म्हणजे चार पाच लाखाचा रिव्हॉल्वर लायसन कुठून काढले तेवढे पैसे देऊन कशासाठी घेतले त्याचा उद्योग काय शेतकऱ्याला किती देणं आमचे शेतकरी आतंकवादी का शेतकरी आता लक्ष अहो गोरगरीब शेतकरी चालला तर भारत देश चालणारा भारत कृषी प्रधान देश आहे त्या शेतकऱ्यांना तर हे दाब करून त्याचे जमिनी घ्यायला लागले तर कसं होणार आहे त्याच्यावर तुम्ही सगळ्या पत्रकारांनी भाव लोटवला पाहिजे मी तर आता सगळे कागदपत्र घेऊन पुरावे घेऊन मी मुख्यमंत्र्यांकडे जाणार आहे त्यांचे लायसन्स रद्द करावं ती वाडीगाड कोण आहे त्याची कारवाई होऊन त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे तो स्टेशनला कसं आला हजरीच्या वेळेस आणि तो लेव्हलर घेऊन कसा आला आणि जर दोन मुंबई दाखल तर त्यावेळेस लेवलर का जाणार केलं ना त्यांनी पोलीस स्टेशनला किंवा पर्टाला याचं मी उत्तर मला पोलीस स्टेशनला दिलं पाहिजे मी मी मागणी करणार सगळ्यांवरती असा एक विषय आहे आणि दुसरा विषय काय आहे की टावर चालले टावरच्या संदर्भात आता ही सहावी पत्रकार परिषद आहे माझी आता त्या शेतकऱ्यांनी जी सहा टावर आहेत चोवी मार्गामध्ये त्या शेतकऱ्यांनी एक अर्ज दिला आता हो दे। तो अर्ध आहे का पाठीला आहे तर तिने अर्ध असा दिलाय की बाबा आमच्या शेतात टावर टॉवर झाले त्याच्या आम्हाला पैसे मिळाले नाहीत आम्ही संमती दिली नाही आम्हाला तिथं टावर नको आहे टावर काढून घेऊन जावा तुमचे पैसे तुम्ही वापस घेऊन जावा नसेल तर आम्हाला सुप्रीम कोर्टाच्या जजमेंट प्रमाण पैसे द्यायचं ते शेतकऱ्याचं म्हणणं आहे आणि त्या शेतकऱ्यांना सध्या तिथं विहीर खांदाय कुणाला कुणाला बोर घ्यायचे कुणाला शेततळ करायचे आणि कुणाला कुकट पालन करायचं तसा त्यांनी अर्ज काल तशी आम्हाला वीर घ्यायचं आहे आम्हाला बोर आहे त्यांची जमीन पुढे आहे अल्पभूधारक आहे त्यांची जर जमीन गेली तर त्यांची भविष्याची पुढे बरबाद होणार आहे त्यामुळे तुमचं म्हणणं आम्हाला तिथं आणि मग तशी परवानगी त्यांनी पोहोचवून द्यावी त्यांना टावरच्या त्याला बोर घ्यायला परवानगी द्यावी वीर खांदा परवानगी द्यावी किंवा करायला परवानगी द्यावी किंवा परवानगी द्यावी अशी त्या शेतकऱ्यांनी आज दिला तशी झाला तो एक विषय असे दोन विषय आहे सगळे गंभीर विषय ती दोन्ही तर माझ्या हात जोडून विनंती आहे सरकारला आमचं सरकार आहे तुम्ही तुमचं सरकार आहे तुम्ही परंतु काय लोक त्यामध्ये घटाळे करून काय करून मिसगाईड करून करत आहेत तर माझी एक विनंती आहे बाबा प्रशासनाने कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्यावर मी आज नाव त्याचं डिक्लेअर करेन दोन दिवसामध्ये नाव त्याचा फोटो व्हिडिओ सगळं डिक्लेअर करेल पण आज माझ्याकडे माहिती आहे तेवढी एवढी तुम्हाला दोन दिवसांनी जेव्हा पत्रकार परिषद घेईल तर नाव फोटो आणि व्हिडिओ त्याचा जाहीर करणार आणि ती सगळे दप्तर मी घेऊन मुख्यमंत्र्याकडे जाणार आहे आणि त्याच्यावर तत्काळ कारवाई झाली पाहिजे अशी मागणी माझी मानणार महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद